बारमध्ये बसून शासकीय फाईल्सवर सह्या मारणाऱ्या त्या अधिकाऱ्यांचे निलंबन. नागपूरच्या बिअर बारमध्ये बसून शासकीय फाईलवर स्वाक्षरी करत असल्याचे सीसीटीव्ही फुटेज समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यावर राज्यात खळबळ माजली होती. प्रकरणाबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांना समजल्यावर त्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. बारमधील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर शासकीय फाईल्सवर सह्या करणारी ती व्यक्ती गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी उपविभागातील उपविभागीय अभियंता देवानंद सोनटक्के असल्याचे समोर आले होते. सोनटक्के यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागीय अभियंत्यांनी त्यांना तडकाफडकी निलंबित केले. गडचिरोलीच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे यांनी या कार्यवाहीला दुजोरा दिला. नागपूर येथील मनीष नगर भागातील एका बारमध्ये तीन व्यक्ती महाराष्ट्र शासन असे लिहिलेल्या फाईल्सचा गठ्ठा घेऊन बसले होते. त्यापैकी एक त्या फाईलवर स्वाक्षरी करत होता. माध्यमांनी हे प्रकरण उजेडात आणल्यानंतर वर्धा येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश दिल्याचे स्पष्टीकरण दिले होते. बारमधील सीसीटीव्ही फुटेजवरून या अधिकाऱ्याचा शोध घेतला असता मद्याचा घोट घेत स्वाक्षरी करणारे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चामोर्शी उपविभागातील देवानंद सोनटक्के असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागीय अभियंत्यांनी त्यांना तडकाफडकी निलंबित केले. गडचिरोलीच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे यांनी या कार्यवाहीला दुजोरा दिला. या दरम्यान जिल्ह्यात सार्वजनिक बांधकामाच्या अखेरातीत रस्त्याच्या कामांचा दर्जाचा प्रश्न ऐरणीवर असताना अधिकाऱ्यांनी बारमध्ये बसून स्वाक्षऱ्या केल्याचे प्रकरण समोर आल्याने तीव्र रोष व्यक्त होत आहे. मंगळवारी दिवसभर तो कर्मचारी कोण याबाबत उत्सुकता शिकेला पोहोचली होती. सायंकाळी या प्रकरणाचा उलगडा झाला. मनीष नगरमधील बारमध्ये सरकारी फाईल्स घेऊन बसलेले अधिकारी हे सार्वजनिक बांधकाम विभाग गडचिरोलीच्या चामोर्शीतील उपविभागीय अभियंता देवानंद सोनटक्के असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे सोनटक्के आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतरांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. हे अधिकारी यापूर्वी हे एका प्रकरणात वादग्रस्त ठरले होते.